So hey guys, welcome to my YouTube channel. कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? तर हे जे वर्ष आहे ते सर्वांना आनंदात जावो, कारण आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन होत आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पांच्या आगमनासाठी आपण घरी काय काय डेकोरेशन करतोय ते चला पाहूया. त्याआधी मी माझ्या बाप्पांना एकच मागणं मागते की आत्तापर्यंत जे काही आज मिळालं आहे मुळेच मिळालं आहे आणि मला खूप पुढे जायचं आहे, खूप मोठं व्हायचं आहे. तसेच माझ्या परिवाराला सुख शांती समाधान आणि इतर माझ्या यूट्यूबवर आहेत जे माझे सबस्क्रायबर त्यांना सगळ्यांना सुख शांती लाभू दे. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आपल्या बाप्पाच्या आगमनाच्या तयारीला लागूया. सो चला मग आपण बाप्पाची तयारी कशी करतोय नक्की पहा. आणि खरंच सांगते, मनापासून सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. इकडे आपण टेबल फिट करून घेऊया आपल्या बाप्पासाठी. टेबलासाठी जी सजावट केली आहे ती टोटली सजावट म्हणजे जे काही फ्लावर्स आहेत ते आपण मालाडवरून घेतलेले आहेत. ज्यांना कोणाला खरेदी करायचे असेल त्यांनी त्या मालाडच्या मार्केटमध्ये जाऊन खरेदी करा.
झाला वाकडा.
खूप सुंदर पद्धतीचं सजावटीचं सामान आहे तिकडे, बघू शकता किती छान फ्लावर्स आहेत ते.
I'm walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own.
आपला Finally table तर रेडी झालेला आहे. तोपर्यंत जो आपण बॅक साईडला ग्रीन मॅट अंथरणार आहोत, सॉरी लावणार आहोत, तो ग्रीन मॅट फिट करून घेऊया, कारण त्यासाठी खूप मेहनत आहे, कारण तो प्रॉपर फिट व्हायला पाहिजे. मापामध्ये आपण फिट करून घेऊया. इथे राजू भाऊ आणि हे फिट करतात टेबलवरती. योगेश भाऊ पण वरती चढलेले आहेत ते रिपा सेट करण्यासाठी. आणि आपलं ग्रीन मॅट तर फायनली झालेलं आहे, ते आपण बॅकग्राऊंडला लावून घेऊया. तर चला आपण मेन डेकोरेशनची सुरुवात करूया. खूप पसारा पण झालेला आहे, पटापट आवरून घेऊया. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, बघत राहा. इथे ग्रीन मॅटच्या शेजारी आपल्याला जी जाळी सेट करायची आहे ती कशा पद्धतीने सेट करता येईल ते पाहूया. खूप अवघड आहे सेट करायला. योगेश भाऊ वरती चढलेत आणि हेही वरती चढलेले आहेत.
हे फ्लावर्सचं जे डेकोरेशन आहे ते आपण कशा पद्धतीने सेट करूया बघूया. गोल करायचं आपण डेकोरेशन की उभं करायचं, जे म्हणजे फ्लावरची माळा उभी लावायची की राऊंड शेपमध्ये लावायचं, ते सध्या आमचं डिस्कशन झालं नव्हतं. तर ऐन टायमाला आम्ही जे डिसिजन घेतलं की आम्हाला असं म्हणजे कसं बोलतात आयताकार म्हणजे चौकोनी टाईपमध्ये लावायचं आहे. आम्ही एक एक्स्ट्रा तोरण आणलं होतं घरासाठी, पण विचार केलेला तो ग्रीन मॅटवरती बॅक साईडला आम्ही सेट करू का, पण ते बॅक साईडला सेट चांगलं वाटत नव्हतं, मग आम्ही ते काढून टाकलं. आणि तिथे जे नवीन आणलेलं आहे एक लटकनसारखं, फ्लावर्सचे लटकन असतात ना, ते सेट करायचं आमचं डिसिजन झालं. आपण फ्लावर्स आहेत ते चांगल्या पद्धतीने फिट करून घेतलेले आहेत. आणि आता त्या आपल्या जी वेल आहे त्या वे ती वेल आपली त्या ग्रीन जाळीच्या बरोबर सेंटरला सेट झाली पाहिजे, कारण त्या ग्रीन जाळीने तेवढं वजन घेतलं पाहिजे, त्यासाठी आपले प्रयत्न आहेत. बघू, तर मलाच वरती चढावं लागलं, कारण वरती ते चांगल्या पद्धतीने बांधता पण आलं पाहिजे. फ्लावरची जाळी सेट करता करता एक साईड आपण लाइटिंगची पण सोय केलेली होती. लाईट एल ई डी आहे ती पण आपण सेट करतोय, जेणेकरून ते जो गणपतीवरती फोकस आहे तो चांगल्या पद्धतीने पडला पाहिजे, आपला बाप्पा कसा चमकला पाहिजे, त्याच्यामुळे आपण लाईटची पण सोय करतो एक साईड. म्हणजे फिटिंग आत्ता प्रॉपर असेल तर नंतर खोलाखोल नको ना.
मागे जो आपला ग्रीन मॅट आहे त्या ग्रीन मॅटला जे मी तुम्हाला बोलली फ्लावर्स घ म्हणजे घंटी आहे, त्या घंटीवरती फ्लावर्स आहेत, तर ते सेट करून घेते पटापट. ह्याला पण खूप मेहनत आहे, कारण मध्ये मध्ये कौस्तुभ पण मला त्रास देत होता, कारण त्याला भूक लागली होती. मध्येच योगिता ताईंनी थोडीफार येऊन मदत केली. मदत केल्याने कसं पटापट होतं. तुम्हाला असं वाटेल की वरती सगळं डेकोरेशन आहे आणि खाली टेबल ओपनच आहे. सो नाही फ्रेंड्स, खाली आपण त्याला झालर लावून पूर्ण टेबल पॅक करणार आहोत. तर राजूभाऊ आणि हे झालर लावतील खाली, त्यामुळे कसं पूर्ण डेकोरेशनला आणि पूर्ण टेबलाला शोभा येईल. आणि जे फ्लावर स्पॉट आहेत ते आपण जो मागे आपण ग्रीन मॅट लावलेला आहे त्या त्या साईडला म्हणजे दोन्ही कोपऱ्यावरती आपण हे फ्लावर पॉट ठेवणार आहेत. सो हे गाईज तुम्हाला मी दाखवते की फायनली अकरा वाजलेले आहेत आणि आपलं बाप्पाचं डेकोरेशन फुल रेडी आहे. सो बघूया डेकोरेशन कसं केलं आहे.
सो फ्रेंड्स, आता रात्रीचे वाजलेले आहे अकरा आणि आपलं फायनली डेकोरेशन झालेलं आहे. जितकं आम्हाला शूट करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला नक्की हे व्हिडिओ आवडले असेल. जे कोणी नवीन असाल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा की जेणेकरून आपल्या येणाऱ्या शॉर्ट्स व्हिडिओ व्हिडिओ नक्की तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच भेटू नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. Bye bye.